Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आजचा विषय आहे माझा मित्र अभिषेक साठे याविषयी. तर तुम्हाला माहितीच असेल गाईज, त्यांनी काय केलं आणि काय नाही केलं. तर त्यांनी खूप टोकाचं पाऊल उचललं गाईज. तर खूप वाईट घटना झाली गाईज. तो माझा लहानपणाचा मित्र होता. तर आम्ही रील्स वगैरे सगळं बनवायचो नाही का सोबत वगैरे असं तसं, पण त्यांनी असं करायला नव्हतं पाहिजे. तर आम्ही दोन दिवसापूर्वी आमचं बोलणं झालं होतं. तर तुम्हाला मी call recording ऐकवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा.
हॅलो.
हॅलो.
हॅलो, बोल ना अभि भाऊ.
बोल ना, काय करताय?
काही नाही, बसले भाऊ.
हा.
बोल ना भाऊ, काय झालं? बोलत काही नाही. काय झालं भाऊ, रडतो का बरे? भाऊ भाऊ सांग ना काय झालं, रडतो का बरे? तुझा भाऊ आहे ना मी.
काय सांगू भाऊ, सगळी लाईफची वाट लागून गेली.
भाऊ काय झालं सांग ना, येऊ का मी तिकडं? काय झालं? अरे भाऊ रडू नको ना यार भाऊ, तू माझा भाऊ आहे, मला रडलेलं चांगलं नाही वाटणार. अरे भाऊ रडू नको ना यार. बस का भाऊ, एवढे दिवस आपण सोबत राहतो, मला सांग आपण सॉल्व करू भाऊ. भाऊ बोल ना, काय झालं? काहीच बोलत नाही तू.
सांगतो, सर्व सांगतो भाऊ.
भाऊ रडू नको फक्त तू. अभि भाऊ रडू नको ना तू, सांग ना पटकन काय झालं?
अरे तिच्यात आणि माझ्यात थोडं भांडण झाले आणि ती मला सोडून गेली.
हो वहिनीचं का?
हा.
कशावरून भांडण झालं?
अरे थोडंच झालं रे भाऊ, ते थोडंच म्हणजे झाले, आता पर्सनल मॅटर होता थोडा झाला. पण मग मी तिला खूप प्रयत्न करतोय समजवण्याचे, पण ते यायचाच म्हणजे यायचंच नाही म्हणत नाही का. तिला खूप सांगितलं मी, नको जाऊ ग.
हा का? मी
पण मी तिच्याकडनं माफी पण मागितली भाऊ, काही चूक झाली असेल तर माफ करून टाक मला. पण ते ऐकायलाच तयार नाही.
थांब भाऊ, मी सांगतो वहिनींना समजून नाही का,
नाही ऐकायला तयार आहे भाऊ.
समजून घेईल भाऊ. पण तू काय असं काही करू नको भाऊ, जीवाचं रडू नको नाही का, टेन्शन
मला अरे आत्महत्या करू वाटते भाऊ.
नाही रे भाऊ, असं नको करू काही.
ते काय करू मग जगून यार, तुझ्यासाठी जगतो मी भाऊ यार.
भाऊ असं नको करू, लाईफ एकदाच भेटते, परत परत नाही भेटेत. थांब मी ते रमा रमा भाऊला घे ना कॉन्फरन्सवर भाऊ,
येतो ना.
रमा भाऊ बी समजेल तुला.
आपण ज्या व्यक्तीशी बोलत आहात त्यांनी आपला कॉल होल्डवर ठेवला आहे. कृपया.